मासिक पाळी नेमकी काय येते?
खरं म्हणजे सगळ्याच पालकांचा हा अ, ज्वलंत प्रश्न आहे की माझ्या मुलीला किंवा आमच्या मुलींना मासिक पाळी लवकर का येते? म्हणजे परवाच आमच्या क्लिनिकमध्ये एक आठ वर्षाची मुलगी आली होती आणि तिला नुकतीच पाळी चालू झाली होती. आता खरं म्हणजे बऱ्याच मुलींच्या बाबतीत असं पाहायला मिळतंय, आठव्या वर्षी, नवव्या वर्षी, दहाव्या वर्षी, अकराव्या वर्षी अ, मुलींना पाळी येते आणि एकदा पाळी आली की मात्र उंची तिची खुंटायला चालू होते. जर जुन्या काळात बघितलं तर साधारणपणे बालवयात लग्न व्हायचं, परंतु मुलगी शहाणी झाली म्हणजे साधारणपणे सो पंधराव्या सोळाव्या वर्षी तिला घरी आणलं जायचं, कारण त्यावेळेस तिची अ, मासिक पाळी चालू झालेली आपल्याला पाहायला मिळायची. ही कोणती कशामुळे होतं असं की मुलींना कमी वयामध्ये पाळी चालू होते? तर सगळ्यात प्रमुख कारण आहे ते म्हणजे अतिलठ्ठ किंवा अतिबारीक असणं. बऱ्याच वेळेला जर खूप मुली जाड असतील तर त्याचा परिणाम देखील तिला लवकर मासिक पाळी चालू होते. जर खूप मुली अ, बारीक असतील म्हणजे वजनानं कमी असतील, कुपोषित असतील तर त्याचा परिणाम देखील मासिक पाळी लवकर चालू होते. हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे थायरॉईड नावाची ग्रंथी जर तिचं काम चांगल्या पद्धतीनं जर करत नसेल तर अशा मुलींच्यामध्ये सुद्धा लवकर पाळी आलेली आपल्याला पाहायला मिळते. काही मुलींच्यामध्ये अनुवंशिकता बघायला मिळते, म्हणजे तिच्या आईला जर कमी वयामध्ये मासिक पाळी चालू झाली असेल तर तिला देखील कमी वयात मासिक पाळी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मोबाईल. बऱ्याच लहान मुलांच्या हातामध्ये आता मोबाईल येतो आहे आणि बऱ्याच नको असणाऱ्या गोष्टी की ज्या ग्रोथ हार्मोनशी किंवा सेक्स हार्मोनशी रिलेटेड आहेत, नको असणाऱ्या गोष्टी त्यांच्यासमोर येतात आणि त्याचा परिणाम कमी वयामध्ये ते हार्मोन स्टिम्युलेट होतात आणि त्याचा परिणाम आपल्याला असा पाहायला मिळतो की त्यांची लवकर लवकरच मुली पौगंडावस्थेत येतात आणि त्यांना कमी वयामध्ये मासिक पाळी चालू झालेली आपल्याला पाहायला मिळते.
एक महत्त्वाचा प्रश्न जो सगळ्यांनाच खरं तर पडलेला आपल्याला बघायला.